बघा फ्रेंड्स, इकडे केवढा भारी निसर्ग आहे. निसर्ग इकडून बी केवढा छान आहे. बघा झाडं गिडं सगळं केवढं छान आहे. मस्त निसर्गात सगळ्यांना असा निसर्ग बघ वाटतो. कोणतं शहर आहे हा? बघा धबधबा तुम्हाला मी दाखवते. बघा हळूहळू
खाली जायची गरज नाही, दिसते तिथून.
धबधबा. बघा धबधबा दाखवलाय मी तुम तुम्हाला जर धबधबा छान वाटला असेल तर तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट करा मला. आणि इकडं श्रावण महिन्यात खूप सारे भंडारे होतात. बघा तुम्हाला पूर्ण फिरून दाख बघा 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 केवढा छान निसर्ग आहे. तुम्हाला हा निसर्ग खूप आवडला असेल तर प्लीज मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट ते करा. बघा इथे एक वापस एवढा छान छान ते आहे. मला नाही माहिती त्याचं नाव, तर तुम्हाला माहीत असते. धबधबा, दुसरा धबधबा केवढा छान आहे बघा. बघा त्याच्यातून तिथं पाणी पडतंय खालती. बघा ते धबधबा. इकडं रामांनी नांगर नांगर हाणलेला आहे. याचं नाव आहे नांगर तास. रामांनी इथं नांगर हाणलेला होता. आपण आता त्या नांगराचे तास इथं दिसत आहात.
त्या नांगर
आपण आता ते लगेच बघणार आहोत.
बघा, इथं उंच उंच डोंगर आहेत, असा निसर्गरम्य वातावरण आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये येथे जवळपास महाराष्ट्रातून लोक येत असतात, कारण महादेवाचं दर्शन, त्यानंतर रामगुरु बाबांचं दर्शन इथं घेत असतात. आता हे आहे बघा, इथं रामांनी नांगर हाणलेला आहे अशी एक आख्यायिका आहे. आणि रामांनी नांगर हाणल्यामुळे इथेही नांगराचं तास झालेला आहे अशी आख्यायिका आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे निसर्गरम्य वातावरण इथं आहे. आपल्याला जर कधी यायचंच तर जालना जिंतूर रोडवर यदलापूर पाटी जवळून आपल्याला मध्ये येता येतं, गोसाई पांगरी गाव लागतं. आणि हे असा इथं नांगराचा तास हाणलेला आहे असं म्हणतात. हे बघा, हा इथं नांगर तास, त्याच्यामुळे याचं नाव नांगर तास झालेलं आहे. हे असा नांगराचा तास आहे बघा, तुमच्या संपूर्ण लक्षात येईल. महादेवाची पिंड आहे, इथं येऊन बरेचसे लोक महादेवाची पूजा सुद्धा करतात. आणि हा असा नांगराचा तास आहे.
खालती जाऊन बघू.
खूप पाण्याचा आनंद. हा नांगराचा तास आहे इथे. असा हा सीन खूप चांगला ठिकाण आहे. आपण नक्कीच एक वेळेस इथे येऊन भेट द्यावी. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये याचं लोकेशनसुद्धा मी टाकून ठेवतो की आपल्या बघायला किंवा यायला सहज इथं येता येईल. खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे. चहूबाजूनं डोंगरं आहेत. निसर्गरम्य वातावरण आहे इथं.